हाय सर्वांना नमस्कार. तर बघा, आज आमच्या घरी काय काय बेत आहे. मम्मा, हाय बोल सगळ्यांना, हाय बोल सगळ्यांना, हाय. तिच्या पद्धतीने मी बोलते.
चाललंय आमचं संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचं काम. इकडं मटकीची भाजी बनवलेली आहे, मोड आलेली मटकी, आणि इकडं खिचडी बनवलेली आहे. तर भिजली नव्हती, 5-10 मिनटं भिजवून लगेचच केली. तर आमच्या दादाला खायचे होते. तव्यातली मस्त अशी लागते. दोन भाकरी बनवायच्यात बाजरीच्या. झाकून ठेवते.
हं?
झाकून ठेवते, वाफेवर शिजते. भाजी झाली. बाजरीच्या भाकरी मस्तपैकी बनवायच्या. तर काल आमच्या इकडचा बाजार झाला शुक्रवारी. शुक्रवारचा आमच्या बावड्या गावचा बाजार असतो. तर बाजारातनं काल मोड आलेली मटकी आणलेली, निमी भाजी बनवली, निमी आहे. तर ही सोमवारी करायची मुलांच्या डब्याला शाळेला. फ्रीजमधनं काढली. आता बाजरीच्या भाकरी करायच्या. तर झाल्यात बघा भाकरी बाजरीच्या, मस्तपैकी अशी करपूस भाजलेली आहे. इकडं पण झाल्यात. तर आता करते गॅस बंद.
या जेवाय.
मस्तपैकी अशा बाजरीच्या भाकरी आणि इकडं मोड आलेल्या मटकीची भाजी. तर या सगळ्यांनी खायला. आज आमचा शनिवारचा बेत आहे, बाजरीची भाकरी आणि मोड आलेल्या मटकीची भाजी. मस्तपैकी असा बेत.
तिकडं किती दूध तू.
या खायला सगळ्यांनी.